गुड. जय महाराष्ट्राच्या टार्गेट कोरोना या विशेष कार्यक्रमात आज अमरावतीहून कोविड योद्धा मतिन भोसले आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मंगरूळ चव्हाळा नावाचं गाव आहे, तिथे फासेपारधी आणि अनाथ मुलांसाठी ते प्रश्नचिन्ह या नावानं शाळा चालवत आहेत. ही शाळा चालवतायत म्हणजे समाजासमोर आणि त्यांची शाळा चालवण्यासमोरही खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय, म्हणून या शाळेचं नाव ठेवलं त्यांनी प्रश्नचिन्ह. अत्यंत तोकड्या पगारामध्ये शिक्षक गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत, पैशाची चणचण जाणवतायत, अनेकांनी मदतही केली आहे. पण अगदी तट्ट्याच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना तब्बल 447 विद्यार्थ्यांना ते शिकवतायत. खूप स्वागत आहे आपलं मतिन भोसले या कार्यक्रमामध्ये. मतिन भोसले, खूप स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये आपलं. प्रश्नचिन्ह ही शाळा जेव्हा सुरू झाली होती, ती शाळा नेमकी सुरू करण्याच्या मागचं नेमकं कारण काय होतं, काय प्रेरणा होती, का वाटलं की फासेपारधीच्या मुलांना शाळेमध्ये आपण दाखल करावं, त्यांना जीवनाचा एक चांगला मार्ग दाखवावा, आणि कोरोना काळातल्या तुमच्या शाळेसमोरची संकटही खूप मोठी आहे.
मी मुळातच फासेपारधी समाजाचा आहे. या कारणानं फासेपारधी समाजाचं जे दुःख आहे, या फासेपारधी समाजाच्या जीवनावरचे जे संकट होते, फासेपारधी समाजाच्या बेड्यावर आणि टांड्यावर पाड्यावर जे कलंक लावलेला होता, त्या कलंकामधूनच आणि त्याच समाजामधून माझा जन्म झाला. आणि म्हणून मी एक छोट्याशा वस्तीवर राहत होतो. त्या वस्तीचे नाव आहे मंगरूळ चव्हाडा आणि त्या मंगरूळ चव्हाडा गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेली टेकडी, त्या टेकड्याच्या जंगलामध्ये माझा जन्म झाला. मी 6 वर्षाच्या असताना माझ्या बेड्यावर 300 ते 350 पोलिसांची धाड पडली. त्या धाड पडल्याच्या मागे जरा भयानक पोलीस आले आणि पोलिसाच्या माध्यमातून माझ्या वडिलाला, माझ्या नातेवाईकाला जरा पकडून नेले आणि पकडल्यानंतर मग सुटून आल्यानंतर जरा मला एज्युकेशन मध्ये टाकलं आणि ते पहिल्या वर्गामध्ये असताना माझं खडतर शिक्षण झालं आणि शिक्षण झाल्यानंतर जरा मी 10व्या वर्गापर्यंत गेलो आणि गेल्यानंतर फासेपारधी समाजाची दयनीय अवस्था म्हणजे काय आणि फासेपारधी समाजाचं रोणं म्हणजे काय हे माझ्या नजरेच्या समोर आणि माझ्या जवळून पाहिलेलं मी होतं. आणि म्हणून हा विचार केला का फासेपारधी समाजासाठी लढाई करायची तर कोणती करायची? जर फासेपारधी समाजाला जमिनीचे पट्टे दिले, जर फासेपारधी समाजाला घरकुल बांधून दिले तर फक्त त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक विकास होऊ शकते, बुद्धीचा विकास होऊ शकत नाही, जगाच्या पार्श्वभूमीचा अभ्यास होऊ शकणार नाही. यासाठी मी विचार केला का एक एज्युकेशन असलं पाहिजे, ते फासेपारधी समाजाचं एज्युकेशनचं व्यासपीठ असलं पाहिजे. म्हणून हा विचार केला का एक प्रश्नचिन्ह नावाची शाळा उभी करायची, जिथं अनाथ बेसहारा मुलं ज्याचे आईवडील लाईफ सजेमध्ये आहे, ज्याचे आईवडील पोलिसांच्या अत्याचाराने मरण पावलेले आहे, अशा मुलांना मी रेल्वे स्टेशनवरून बस स्टँडवरून भीक मागणारे, मग चेन्नई असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल, कर्नाटक असेल, झारखंड असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणाहून राज्य आणि राज्याच्या बाहेरून जेव्हा मुलं गोळा केली आणि म्हणून त्या मुलांचं मी पूर्णच्या पूर्ण पालनपोषण करण्याची जबाबदारी घेतली. आणि मग या अनुषंगानं जर समजा हे मुलं मरत असेल, सिंगलवर मरत होती, काही मुलं खेकड्या मासड्याच्या ओढ्याने मरत होती, हे सगळ्या घटना माझ्या नजरेच्या समोर आले. म्हणून आज म्हटलं मुलं मरत असेल तर आपण काहीतरी करूया, यासाठी हे प्रश्नचिन्ह नावाची शाळा अनाथ बेसारा मुलांच्या शिक्षणासाठी उभी केलेली आहे आणि एक ज्ञानदीप तयार केलेला आहे.
सुरू केली. पण आता अत्यंत मतिन भोसले फासे पारधी समाजावर गुन्हेगारीचा शिक्का कायम बसलेला आहे आणि जर त्यात सुधारी झाला, मुलं शिक्षणाला लागली, चांगल्या मार्गाला लागली, तरी सुद्धा हा शिक्का पुसायला समाजातलेच चांगले लोक हे तयार नाहीत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोरोना काळातही तुम्ही या शाळेला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न ठेवला. काय अडचणी आल्या या कोरोनाच्या काळात आणि तुम्ही ते आव्हान कसं पेललं तेही सांगा.
कसं आहे सर, जेव्हा मार्च महिन्याच्या 23 तारखेला जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं तेव्हा माझ्यासोबत माझ्या परिवारामधल्या एक 50 कार्यकर्त्यांची फडी होती आणि 471 मुलांची जबाबदारी फार मोठी होती. मग बातम्या येऊ लागल्या टीव्हीवर का लॉकडाऊन झालं, कोरोना महामारीचा मोठा दणका आहे, यासाठी पूर्णच्या पूर्ण या राज्यापासून तर त्या तालुक्यापर्यंत त्या गावापर्यंत कोणीही जाऊ शकणार नाही, अशी परिस्थिती जेव्हा निर्माण आली तेव्हा टीव्ही बातम्या आल्या, पेपर प्रिंट मीडियामध्ये जेव्हा बातम्या आल्या तेव्हा मी हादरलो होतो थोडा. का म्हटलं या 471 मुलांचं आता पालनपोषण कसं करायचं, त्यांना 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 किराणा कसा अवेलेबल करायचा, हे सगळे विचार घेऊन मी मात्र हळूहळू हळूहळू त्या मुलांना त्यांच्या पाड्यावर त्यांच्या वस्त्यावर पोचून दिलं. आणि पोचून दिल्यानंतर मात्र महेंद्र मांदियाळी सारख्या संस्था, प्रकाश काका आमटे सारख्या सामाजिक क्षेत्रामध्ये वाहून घेतणारे प्रकाश काका आमटे, हेमल कसा यांची सुद्धा मला साथ मिळाली त्यावेळेस. आणि छोट्या मोठ्या वाहनाने त्या मुलांच्या आई असेल तर बाप नाही, बाप असेल तर आई नाही, अशा मुलांपर्यंत मी त्यांना पोचून दिलं. मात्र 31 मुलं ज्याला आई वडीलच नव्हते, ज्याला आई, ज्याला कोणते नातेवाईकच नव्हते, तशा मुलांची जबाबदारी माझ्यावर आली. आणि मग ते जबाबदारी करत असताना त्या मुलांना अशा संकटात मध्ये मी हे केलं का कधी कधी तर आंबीडवर हे करायचं, कधी कधी मी उन्हाळ्यामध्ये मध जे राहते रानमध, त्या रानमधच्या पोळ्या असायच्या आणि त्या रसावरच मी कधी कधी एका टायमात भागवलं त्या मुलांना. आणि म्हणून असे अनेक अडचणीला सामोर जाऊन तरी सुद्धा मी डगमगलो नाही. आणि काही लोक माझ्या पाठीशी उभे होते, पण ते मोजके लोक. आणि म्हणून त्या मुलांना कोरोना युद्धामध्ये सुद्धा फासेपारधी समाजाचे 31 मुलं अनाथ, ते मी पालनपोषण करण्याची जबाबदारी घेतली. मात्र काही फासेपारधी समाजाच्या वस्त्यावर, टांड्यावर, बेड्यावर जे 10वा वर्ग पास झालेली मुलगी होती, त्या मुलीने उपासमारीच्या अनुषंगाने ते आत्महत्या विहिरीमध्ये हुडी मारून आत्महत्या केली. हे मात्र मोठी घटना झाली. मात्र अजून पुन्हा जे पांढरकवड्या इथे दोन्ही जोडप्यांना ऍक्सिडेंटमध्ये
या कोरोना काळामध्ये इतकी संकटमय परिस्थिती तुमच्या शाळेसमोर आली, अनेकांनी मदतही केली असेल, पण सरकारतर्फे अशा शाळांना एक वेगळी मदत दिली गेली पाहिजे असं नाही वाटत तुम्हाला?
सर, मला तर एकदम अपेक्षा वाटते. कारण कसं अपेक्षा वाटत असताना सरकारला समजायला पाहिजे का कुठे कुठे असे सामाजिक उपक्रम या कोरोना काळामध्ये करत आहे. सगळ्या प्रशासनाला माहित आहे, पूर्ण अमरावती जिल्ह्याच्या पूर्ण पदाधिकारी, सगळेच्या सगळे वरिष्ठ अधिकारी यांना सुद्धा माहित आहे का प्रश्नचिन्हामध्ये 31 विद्यार्थ्यांचं पालनपोषण होत आहे. पण तरी सुद्धा माझ्या आपल्या प्रश्नचिन्हाला 1 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू सुद्धा शासकीय योजनेतून दिलेलं नाही. आणि म्हणून यासाठी जे 31 मुलांचं मी पालनपोषण करत आहे त्यांना जर समजा कोरोनाच्या तारखेपासून तर आतापर्यंत जर शासनाने मदत दिली तर फार शासनाचं मी कौतुक करू इच्छितो. पण असं मला वाटणार नाही. जर तुमच्यासारख्या लोकांनी जर हे मुद्दा ताणून पकडला तर शासनाला जाग येऊन
मतिन भोसले, समाजामध्ये पासेपारधींच्या मुलांकडे, या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवण्यात तुमची एक महत्त्वाची भूमिका जरूर आहे निश्चितपणे, पण तो किती प्रमाणात बदलला असं वाटतं आपल्याला?
मला तरी 100% पैकी विदर्भामध्ये तरी 25% फक्त लोकांचा बदल झालेला आहे. पण 75% फासेपारधी समाज चोरच आहे. फासेपारधी समाज म्हणजे चोरांड्या वृत्तीचेच आहे अशा पद्धतीचे सुद्धा लोक बघण्याचा दृष्टिकोन 75% आहे, पण 25% लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. मात्र फासेपारधी समाजामध्ये जे शिक्षणाचा विचार व्हावा यासाठी 50% विचार त्या समाजाने केलेला आहे. कारण प्रश्नचिन्हाचे जे मुलं आहे ते शाळा शिकलेले मुलं त्यांच्या घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, पण इतर समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन तसाचा तसाच आहे सर. 75% बदललेलं नाही.
बरं, तुमच्या शाळांमध्ये जेव्हा लोक भेटी द्यायला येतात, भेट द्यायला येतात, तेव्हा त्यांच्या मनावर याचा एक चांगला सकारात्मक परिणाम निश्चितपणे होत असतील, पण मदत किती येते?
मदत सर कधी विदर्भामध्ये तर जास्तीत जास्त मदत विदर्भाची नाही आहे, कारण विदर्भामधून फक्त हेमलकसा प्रकाश काका आमटे आणि विकास काका आमटेच मदत आहे. आणि जास्तीत जास्त महेंद्र मांदियाळी जे आहे, जालन्याची एक संस्था आहे, अजय भाऊ किंगरे म्हणून आहे, ते पूर्णच्या पूर्ण प्रश्नचिन्हाला पूर्णच्या पूर्ण मदत करत राहतात. आणि काहीकच मोजके लोक फासेपारधी या प्रश्नचिन्हाला मदत करतात आणि म्हणून या त्या मोजक्या लोकांच्या मदतीनंच हे प्रश्नचिन्ह चालवत आहे.
फासेपारधी समाजामध्ये खूप एक सकारात्मक बदल झालेला पाहायला मिळाला असेल आपल्याला, की आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. जर काही वाम मार्गाला आपली मुलं लागली असतील किंवा ते स्वतःही लागले असतील त्यापासून दूर जाऊन या शाळेमध्ये या मुलांना भरती केलं पाहिजे आणि यथाशक्य त्यांना मदतही केली पाहिजे. असे काही बदल आपल्याला पाहायला मिळाले समाजामध्ये?
सर 99 ते आपण 2008 मध्ये जेव्हा RR Patil साहेबांचा दृष्टिकोन होतं का फासेपारधी समाजाला कुठंतरी मुख्य याच्यामध्ये आला पाहिजे, मुख्य विषयामध्ये आलं पाहिजे आणि ते मुख्य डेव्हलपमेंटमध्ये आलं पाहिजे, त्या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललं पाहिजे. जेव्हा दरोडे पडत होते सर, म्हणजे 2008 पासून तर 99 पर्यंतची परिस्थिती होती, मात्र लोक पूर्णच्या पूर्ण लुटालूट करत होते, पण ते चोरी बँकेची करत नव्हते, ते दरोडेखोर करत नव्हते, फक्त चोरी करायची तर पोटाची, चनाचे झाडं असेल ते उपडून आणायचे, गहू असेल ते चोरून आणायचे, तुरीच्या शेंगा असेल ते चोरून आणायचे, फक्त पोटाची खडकी भरण्यासाठी त्यांनी चोरी केल्या.
टार्गेट कोरोनामध्ये आज आम्ही इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन कोविड योद्ध्यासह आणि त्याच्या कामासह.